मराठी चित्रपट साडे माडे 3 मधील कुरळे ब्रदर्सची भन्नाट केमिस्ट्री, त्यांचे एकमेकांवरील प्रेम आणि पोट धरून हसायला लावणारे किस्से आदी विविध गोष्टींमुळे हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या चित्रपटाचा दुसरा भाग अंकुश चौधरी दिग्दर्शित पुन्हा एकदा साडे माडे 3 14 नोव्हेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पुन्हा एकदा साडे माडे 3 चित्रपटाच्या झळकलेल्या नवीन फलकावर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, भरत जाधव, मकरंद अनासपुरे हे कुरळे ब्रदर्स त्यांच्या नेहमीच्या अवखळ अंदाजात दिसत आहेत. त्यांच्यासोबत सिद्धार्थ जाधवही आहे. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे खट्याळ भाव आणि भन्नाट लूक पाहून पुन्हा एकदा हास्याचा महापूर येणार असल्याचे आपसुकच जाणवते. तर या धमाल चौकडीत अभिनेत्री रिंकू राजगुरूही पाहायला मिळणार आहे. पहिल्या भागामुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत, त्यामुळे यावेळची जबाबदारी जास्त मोठी होती. मात्र कलाकार, निर्माते, पटकथा आणि संवाद लेखक संदीप दंडवते आणि तंत्रज्ञ यांच्या प्रचंड मेहनतीमुळे आम्ही त्या अपेक्षांना न्याय देऊ शकलो आहोत. हा चित्रपट एक कौटुंबिक मनोरंजनाचे परिपूर्ण पॅकेज आहे, असे दिग्दर्शक अंकुश चौधरी यांनी सांगितले.